आमच्या सत्राचा विषय आहे महिला आणि रोजगार आणि आमच्या या चर्चासत्राच्या अध्यक्ष आहेत आमच्या विद्युतताई भागवत मॅडम. आत्ताच जे प्रेझेंटेशन झालं आणि त्याच्यानंतर मला वाटतं आणि एक सर बोलणार आहेत. मला याची चिंता होती की सकाळी जी आकडेवारी प्रेझेंट झाली आणि एक आकडेवारीसुद्धा समोर ठेवून लोकांना चांगलं वाटेल इतकं आपण सांगू शकतो या विषयावर, ते माझ्याकडं स्किल नाही. म्हणजे आकडेवारी सांगता सांगता तुम्हाला बोर न करण्या इतकं स्किल नाही, पण तरी मला असं वाटतं की काही मी फक्त जस्ट रेफरन्स देईन आणि एक पाच एक मिनटं आकडेवारीमध्ये आपण थोडंसं सहन करा, कारण का सकाळचे जे वक्ते होते ते खूप अनुभवी होते आणि आकडे सांगून सांगून पण तुम्हाला ते वाचून कंटाळा नाही आला, पण माझं तसं नाही, मी नवीन आहे आणि त्याच्यामुळं थोडंसं सहन करा. पण सोर्सेसबद्दल आपण थोडंसं बोलूया या विषयाकडं येण्यापूर्वी की मी नेमकं काय याच्यासाठी वापरलेलं आहे साधन म्हणून. तर C M I C, Centre for Monitoring Indian Economy, याचं एक सर्वे आहे. त्याच्यानंतर Consumer Periodic Periodic Household Survey हा आहे दोन हजार सोळा ते अठराचा. त्याच्यानंतर नीती आयोग यांनी तेरा एप्रिल दोन हजार सतरामध्ये ॲक्शन एजेंडा ड्राफ्ट काढला आहे, तो म्हणजे दोन हजार सतरा ते वीस करता. आणि अर्थात नॅशनल सॅम्पल सर्वे दोन हजार सतरा आणि अठराचा. त्याच्यानंतर लेबर फोर्स सर्वे दोन हजार पंधरा ते सोळाचा आणि युनायटेड नेशनचं डेव्हलपमेंट प्रोग्रामचा Women Voice Employment and Entrepreneurship in India दोन हजार पंधरा हा एक रिपोर्ट आहे. हे तुम्ही डिटेल बघू शकता आणि ते गुगल केलं की मिळेल किंवा त्याची बुक्स पण आहेत. मी याच्यासाठी म्हणते की हे सोर्सेस आपल्याला भारतामध्ये उत्तरोत्तर दोन हजार बारा नंतर म्हणजे दोन हजार चार ते दोन हजार बारापर्यंत काही एक रोजगार उपलब्धी होत होती आणि याच दरम्यान शेती क्षेत्रामधली रोजगारी ही कमी होत होती, म्हणजे शेतीमध्ये काम करणाऱ्यांची संख्या ही कमी होत होती. परंतु या आकडेवारीमध्ये असं दिसते आपल्याला की दोन हजार बारा नंतर पुन्हा तरुण लोक जवळजवळ चोवीस लाख शेतीकडे परतलेले आहेत. इतकं म्हणजे हा भ्रमाचा भोपळा फुटलेला आहे. आपण ज्या नोकऱ्या देऊ शकू किंवा एक शिक्षण घेतल्यानंतर नोकरी मिळते, या पद्धतीचं जे मिथक होतं ते कसं तुटलेलं आहे ही आकडेवारी आणि हे रिपोर्ट आपल्याला सांगतात. म्हणून मी पहिल्यांदा तुम्हाला सोर्सेस सांगितले किंवा काय कोणत्या रिपोर्टच्या माध्यमातून किंवा अहवालांच्या माध्यमातून मी तुमच्याशी हे मुद्दे मांडत आहे. तर साहजिकच म्हणजे हे उघड आहे सकाळच्या आकडेवारीवरून किंवा सकाळच्या मांडणीवरून की उत्तरोत्तर बेरोजगारी वाढत आहे, नोकऱ्यांचं प्रमाण घटत आहेत, आहेत त्या नोकऱ्या कमी होत आहेत किंवा लोक बाहेर पडत आहेत, त्यांना कमी केलं जात आहे. मग त्याच्यामध्ये पुन्हा स्त्रियांचं वेगळं कशाला बघायचं असा एक मुद्दा येईल ना. म्हणजे स्त्री पुरुष सगळे बेरोजगार आहेत आणि मग एकूण ही जी सिस्टम आहे ती कशी सगळ्यांनाच बेरोजगार करते किंवा सगळ्यांनाच बेकार करत आहे, तर तुम्ही असं महिलांचं वेगळं का म्हणून बघायला पाहिजे. म्हणजे एकूण सिस्टमबद्दलच बोलायला पाहिजे किंवा जी आताची आपली धोरणं आहे त्याच्याबद्दल बोलायला पाहिजे. हो खरं आहे, त्याच्याबद्दल बोललं पाहिजे, पण स्त्रियांचा आपल्याला या संदर्भात वेगळा विचार याच्यासाठी करावा लागतो की बेकारांमध्ये बेकार, बेकार लय बेकार असं म्हणतो ना आपण, खूपच वाईट, तर बेकारांच्या मध्ये बेकार अशी परिस्थिती ही स्त्रियांची आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण स्त्री या कॅटेगरीचा, या वर्गाचा एक वेगळा विचार या सगळ्या भयावह सिच्युएशनमध्ये केला पाहिजे आणि ते अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून याच्यासाठी आपण जर female labour force participation rate जर बघितला, म्हणजे एम्प्लॉयमेंटचं म्हणजे कॉमन रेट जो बघतोय आपण की नुसतंच लेबर फोर्स पार्टिसिपेशन रेट आहे, तर त्याच्यामध्ये पुन्हा फिमेलचा बघितला तर तो आणखीन घटत घटत चाललेला आहे, अशी आपल्याला एक आकडेवारी समोर येताना दिसते. आणि जागतिक स्तरावर आपली जी या बाबतीतली नामुष्की होती आहे, म्हणजे की काय भारतामध्ये स्त्रियांचं पार्टिसिपेशन नाही आहे, म्हणजे स्त्रियांचं नोकऱ्यांमध्ये प्रमाण कमी, स्त्रियांचं राजकारणामध्ये प्रमाण कमी. म्हणजे आता डिटेलमध्ये जायचं झालं तर आमच्या गुरुच बसले तिकडे. दोन एकोणीसशे पंच्याहत्तर पासूनचा हा मुद्दा आहे, जेव्हा टुवर्ड्स इक्वॅलिटी नावाचं रिपोर्ट आलं, त्याच्यामधली आकडेवारी आली, किंवा पुन्हा आपण टुवर्ड्स इक्वॅलिटी अनफिनिश्ड अजेंडा म्हटलं, किंवा अजूनही ते मुद्दे तसेच आहेत. सगळ्या क्षेत्रामध्ये स्त्रियांचा सहभाग हा कमी आहे आणि त्याचाच रिफ्लेक्शन आपल्याला रोजगारामध्ये साहजिक दिसणार आहे. परंतु याच्यामध्ये आपण जर बघितलं आत्ताचा रिपोर्ट ब्रिक्स देशामध्ये सुद्धा सगळ्या देशांची तुलना करता भारत सगळ्यात कमी आहे. स्त्रियांच्या लेबर पा श्रम श्रमाच्या फोर्समधला सहभाग जो आहे किंवा स्त्रियांचा जो वाटा आहे श्रमामधला तो अत्यंत कमी आहे. आणि जी टूमध्ये सुद्धा आपल्याला खुशी होईल, म्हणजे फक्त पाकिस्तान आपल्यापेक्षा <laughs> आपल्या कमी आहे, म्हणजे तेवढं एक बरं आहे, पण बाकीचे सगळे देश यांच्यामध्ये स्त्रियांचा सहभाग जो आहे श्रमा श्रमामध्ये किंवा जे लेबर फोर्स आपण जे म्हणतोय त्याचा तर पार्टिसिपेशन रेट जो आहे तो सगळ्या देशांचा आपल्यापेक्षा जास्त आहे. आणि भारतामध्ये म्हणजे ही चिंतेची बाब आहे. आणि मग असं आहे ना की आपण कॉलर टाईट करू शकत नाही जागतिक मंचावर, आणि तिकडून मग तुम्हाला बोलणे बसतात किंवा सांगितलं जातं की काय तुमचं पार्टिसिपेशन रेट फिमेलचं कमी आहे, आणि आपल्याला खुशी तेवढीच आहे की भारत भारतापेक्षा पाकिस्तान कमी आहे, याच्या पलीकडं काय नाही. मग मग असं आपल्याला दिसतंय की साधारणतः दोन हजार तेरापासून जो पार्टिसिपेशन रेट होता म्हणजे चौतीस पॉईंट आठ, जवळजवळ पस्तीस टक्के फिमेल पार्टिसिपेशन रेट होता लेबर फोर्समध्ये, तो आता सकाळी आकडेवारी सांगितली चो सव्वीस चोवीस असा आलेला आहे. ग्रामीण भागामध्ये अजूनच कमी आहे. तर मला असं वाटतं की मग म्हणून आता ही आकडेवारी जर बघितली की पुरुषांच्या तुलनेत स्त्रियांचा लेबर फोर्स पार्टिसिपेशन रेट हा कमी आहे, याचा अर्थ आपल्याला या कॅटेगरीचा त्याच्यामुळं सेपरेट विचार करावा लागतो. म्हणून मी म्हटलं बेकारमधली बेकार कॅटेगरी जे आहे तीही आहे. मग आपल्याला असं दिसतं की इथं युएनचा जो रिपोर्ट आहे त्याच्यामध्ये त्यांनी त्यांनी स्वतःच नमूद केले की शिक्षणाने नोकरी मिळते हे भारतामध्ये मिथक ठरलं, आणि त्याच्यामध्ये मुलींच्या बाबतीमध्ये, स्त्रियांच्या बाबतीमध्ये ग्रामीण भागातल्या पदवीधारक मुली ज्या ज्या सदुसष्ट टक्के पदवीधारक मुली ह्या बेकार आहेत, म्हणजे बी ए झाल्या, म्हणजे बी एस सी झाल्या किंवा बी कॉम झाल्या, या मुलींच्या यांना कुठेही सहभागी करून घेता आलेलं नाही सिस्टमला, किंवा त्यांच्यासाठी म्हणून काही सहभागाची एक पॉलिसी नोकऱ्यांमध्ये आपल्याला राबवता आलेली नाही. शहरामध्ये अडुसष्ट टक्के अडुसष्ट पॉईंट तीन टक्के ह्या पदवीधर मुली बेकार आहेत. आपल्याला असं दिसतंय की एकूण ह्या ज्या स्ट्रक्चरल ॲडजस्टमेंट प्रोग्राम किंवा स्ट्रक्चरल ट्रान्सफॉर्मेशन प्रोग्राममुळं जो एक सगळे धावत होते की आता सग शिकलं की नोकऱ्या मिळणार आहेत, तर इथे जी आकडेवारी दिसते ती आपल्याला फक्त पदवीपूर्व तंत्र शिक शिक्षण जे आहे त्याच्यामधलाच बेकारीचा रेट हा कमी झालेला आहे. म्हणजे आठ पॉईंट पाच टक्के जी बेकारी होती ती पाच पॉईंट पाच वरती आलेली. बाकी जर सगळी आकडेवारी, मी आकडेवारी देत नाही, पण पदवीधर त्याच्यानंतर पदव्युत्तर शिक्षणातले आणि तंत्र शिक्षणामधले पदवीधारक या सगळ्यांचे बेकारीचे रेट वाढत आहेत. म्हणजे दोन हजार तेरापासून ते सतरापर्यंत अशी आकडेवारी दिसते आणि त्याच्यामध्ये मुलींचं बेकारीचं प्रमाण हे वाढतंय. म्हणजे आत्ता यांनीच जी आकडेवारी दिली, मगाशी मी जो सोर्स सांगितला होता C M I C, Centre for Monitoring Indian Economy, त्यांनी म्हटलं की दोन हजार अठरामध्ये अकरा लाख नोकऱ्या गेल्यात. म्हणजे बेकारीचं प्रमाण एकीकडं वाढतंय आणि नोकऱ्या ज्या आहेत त्या नोकऱ्या जाण्याचं प्रमाणसुद्धा वाढत आहे. आणि मी याच्यासाठी ही आकडेवारी मला रंजक नाही करता आली, पण मुद्दा एकच यातून स्पष्ट होतो की नोकऱ्या पण चाललेल्या आहेत, नोकऱ्यांची उपलब्धता होण्याचं प्रमाण खूप स्लो आहे किंवा ज्याला आपण म्हणू की फास्ट नाही आहे. आता इथं जो मुद्दा आपला येतो तो बेकारी हा सरकारसाठी मुद्दा आहे का? म्हणजे नोकऱ्या नाहीत किंवा लोकांना आपण रोजगार देऊ शकत नाही हा सरकारपुढं मुद्दा नाही, तर सरकारपुढं हा चिंतेचा मुद्दा आहे की लेबर्स फोर्स पार्टिसिपेशन रेट वाढला पाहिजे. आणि त्याच्यातून त्यांना सकाळपासून सगळे सांगत आहेत की जी डी पी वाढवायचं, ह्याच्या पलीकडं काही नाही आहे. म्हणून इथं सरकारच्या दृष्टीनं लोकांना नोकऱ्या देणं हा मुद्दा नाही आहे, तर त्यांचा जी डी पी वाढला पाहिजे असं एकूण दिसतंय. आणि म्हणून मला असं वाटतं की नोकऱ्या तर जात आहेत, दुसरा मुद्दा जो येतो तो आहे ती निर्वाह साधनं या सिस्टममध्ये हिरावून घेतली जात आहेत. याचं मी उदाहरण म्हणून आता विदर्भातून आली त्याच्यामुळे ते घ्यावंच लागेल की जिथं लोकांच्या निर्वाहाचं साधन हे जंगलामधली कंदमुळं, तिथलं सगळंच ज्याला आपण चारा पाणी दाना पाणी जे म्हणू ते तिथं त्यांचं भागत होतं. तर जेव्हा आपण तिथं नवीन लाईफस्टाईल घेऊन जातो तेव्हा आणि त्यांना त्या साधनांपासून बाजूला काढतो तेव्हा मला वाटतं की त्यांच्या जगण्याचा प्रश्न निर्माण होतो, रोजगार देण्याचा मुद्दा इथं येत नाही आहे. ती निर्वाहाची साधनं काढून घेणं हे सगळ्यात क्रूर आहे असं मला वाटतं. आणि म्हणून इथं जे सारखं जे बोललं जातं होतं सकाळपासून ते हाच मुद्दा येतोय की सरकार जे आहे ते नोकऱ्या देत नाहीत, पण पार्टिसिपेशनचा रेट कसा वाढला पाहिजे लेबर फोर्सचा तो बघत आहे. आणि हे सरकार स्वतः म्हणजे इथं जेटलींनी सुद्धा म्हटलं की स्त्रियांचा रेट वाढला पाहिजे. म्हणजे सगळ्यांना वाटतं की भारतामध्ये सत्तावीस टक्के चोवीस टक्के जर पार्टिसिपेशन रेट असेल तर तो खूप कमी आहे आणि तो याच्यासाठी वाढावा की आपण अधिकाधिक विकास करावा. आता हा हे जे आर्ग्युमेंट आहे की स्त्रिया एकूण उत्पादनाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी नाहीत आणि त्या श्रम करत नाहीत असा तो अर्थ निघतो. खरं म्हणजे लेबर पार्टिसिपेशन रेटवरती जर आपण गेलो तर म्हणजे भारतातल्या सत्तावीस टक्के किंवा चोवीस टक्के स्त्रिया वगळता बाकी स्त्रिया काय आयतं बसून खातात का, हा आमच्याकडं स्त्री अभ्यासाचे अभ्यासक किंवा विद्यार्थी म्हणून हा विषय येतो. तर मला असं वाटतं की मी याच्या वेळ किती आहे, दोन मिनिट. तर इथं जो मुद्दा येतो तो स्त्रियांचं श्रम हे मोजलं जातं का, हा पहिला मुद्दा आहे. की म्हणजे याचा अर्थ जवळजवळ सत्तर टक्के स्त्रिया बसून खातात असा तो अर्थ निघतो त्याच्यातून. तर म्हणून आप स्त्री अभ्यासां स्त्री अभ्यासकांनी असं म्हटलेलं आहे की स्त्रियांच्या श्रमाची मोजदाद होत नाही, ज्याला आपण इनव्हिजिबल लेबर म्हणतो किंवा अदृश्य श्रम. म्हणजे सकाळपासून संध्याकाळी झोपेपर्यंत स्त्रिया जे श्रम करतात घरामध्ये ते अर्थव्यवस्थेला काही कॉन्ट्रीब्यूट करत नाही का, हा त्यातला मुद्दा आहे. आणि तो कसा ते कसं अदृश्य झालेलं आहे की ते कसं बेदखल केलेलं आहे याच्याकडं आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि म्हणून मग घरातली सगळी कामं म्हणजे तुमच्याकडं भांडी घासायला जेव्हा तुम्ही मोलकरीण लावाल तेव्हा तिला पाचशे सातशे रुपये देणार, तर तेव्हा ते श्रम होईल. पण घरातल्या बाईनेच ते श्रम केले, स्वयंपाक बनवला, कपडे धुतले, फरशी पुसली तर ते श्रम होणार नाहीत. म्हणजे याचा अर्थ ते काय आहे, निग्लेक्टेड आहे, अदृश्य आहे, बेदखल आहे आणि शिवाय ते अनपेड आहे, अवैतनिक श्रम. म्हणून भारतामध्ये ज्या सत्तर टक्के स्त्रिया ज्या या गटामध्ये मोडतात, अनपेड लेबर जे आहेत त्याच्याकडं पण आपण बघितलं पाहिजे, अशी एक मांडणी मला वाटतं सगळे अभ्यासक करत आहेत. पण आता इथं मुद्दा येतो तो दोन गोष्टीचा, की हीच भाषा वापरून काय पद्धतीचं राजकारण केलं जातं. म्हणजे जसं की आपण म्हटलं की स्त्रिया काय काम करत नाहीत का, सत्तर टक्के स्त्रिया सुद्धा कॉन्ट्रीब्यूट करत आहेत, घरामध्ये काम करत आहेत. इथं भारतातली शेती म्हणजे इस्टर बोजरप सारखे अभ्यासक सांगते भारतामधली शेती स्त्रियांशिवाय चालू शकत नाही. तुम्ही ग्रामीण भागामध्ये जा, एकटा पुरुष शेती करू शकतो का बघा, बिलकुल तो वेडा होईल. शेती करणं काही चेष्टा नाही आहे. सगळी कामं शेतीची जी आहे ते एकटा पुरुष म्हणजे लेबर लावून पण करू शकणार नाही. त्याच्यामुळं बाईची गरज किती आहे आणि ती शेतकरीण जी आहे तिच्या श्रमाचं कुठेही नोंद नाही किंवा ते दखल घेतलेली नाही. पण आता हे आर्ग्युमेंट वापरून सरकार काय करतं किंवा शासन करते काय करू शकतात, म्हणजे उदाहरणार्थ आपण असं म्हटलं भांडी घासणं हे श्रम आहे किंवा स्त्रिया तिथं कॉन्ट्रीब्यूट करत आहेत किंवा चहा बनवणं हे श्रम आहे. मग ते म्हणतात मग कुठं बेरोजगारी आहे, पकोडासुद्धा रोजगार झाला असं म्हणतात ना ते, है की नाही. बेरोजगारी कुठेच नाही, सगळे काम करत आहेत. म्हणजे इथं मुद्दा असा नाही की काम काम कोण करत नाही, त्या कामाच्या बदल्यात काय मिळतं हा मुद्दा आहे. स्त्रियांना त्यांच्या कामाच्या बदल्यात मोबदला काय मिळतो, हा मोबदल्याचा ज्याला आपण म्हणतोय की साधनांवरती कंट्रोल आणि उपभोगाचा जो वाटा आहे, साधनांवरती नियंत्रण आणि उपभोग किती मिळतो स्त्रियांना त्याच्याबद्दल आपण बोललं पाहिजे. कारण हा मुद्दा जो आहे, म्हणून मी म्हटलं की ही कॅटेगरी याच्यासाठी आवश्यक आहे. आणि शिवाय इथं कास्ट कॅटेगरी पण येते. उदाहरणार्थ आपण असं म्हणू की घर कामगार करणाऱ्या महिला कुठल्या जातीच्या तुम्हाला जास्तीत जास्त मिळतील, त्याच्यामध्ये पण श्रमाचं किरकोळीकरण कशा पद्धतीने होतं. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही खालच्या जातीचे आहात तर तुम्ही तुम्ही धुनी भांडी करायची, जरा मधल्या जातीचे असाल तर स्वयंपाक पोळ्या लाटायला वगैरे चालू शकतं. तर हे आहे हे आहे. किंवा तुम्ही मंगल कार्यालय बघा पुण्यामधली, की जिथे पुऱ्या लाटायचं काम असतं ते थोडं वरच्या जातीच्या बायका करतात, साफसफाई भांडी घासायची काम मंगल कार्यालयामध्ये खालच्या जातीच्या बायका करतात. अगदी रेअर तुम्हाला काही अपवाद मिळतील. तर म्हणून हे जे श्रमाच्या बाजारपेठेमध्ये कनिष्ठ जातीय स्त्रियांचं पण आणखीन कसं किरकोळीकरण होतं किंवा त्याला कसं अजून त्याच्या त्या श्रमाचं अवमूल्यन होतं याच्याकडं पण आपण बघितलं पाहिजे. दुसरी गोष्ट की जर मारिया मिसचं फ्रेमवर्क आहे ते ॲक्च्युली, की त्यांनी असं म्हटलं की जसं प्रगत देश आहेत त्यांच्या देशामधल्या कामगारांना त्यांना पाहिजे तो मोबदला देऊन पाहिजे तो नफा कमवता येत नाही. म्हणजे अमेरिकेतले कामगार त्यांना सगळ्या सोशल सिक्युरिटीज द्याव्या लागतील, सगळे कामगार कायदे लागू होतील, म्हणून त्यांना तिथं कामगार ठेवणं परवडत नाही. तर मग काय करा, थर्ड वर्ल्ड कंट्रीजमधले कामगारांना, मग भारतातले कामगार तिकडे जाणार. मागं एक प्रकरण पण झालं होतं, रिचर्ड, संगीता रिचर्ड आणि देवयानी खोब्रागडेचं, तिने तिथली मोल इथली मोलकरीण तिकडे घेऊन गेली होती. फेमस उदाहरण आहे ते, ते वेगळ्या पद्धतीने बघितलं गेलं म्हणजे ती ॲक्च्युली त्या प्रकरणाकडं. पण मुद्दा इथं तसाच पुन्हा भारतामध्ये आणखीन कुठल्या भागामध्ये तशा पद्धतीचे वसाहतिक संदर्भ, श्रमाचं वसाहतीकरण कुठे कुठे होतं, त्याचे संदर्भ काय काय आहेत. महाराष्ट्राचा विचार केला तर ते कुठं, म्हणजे उदाहरणार्थ पश्चिम महाराष्ट्रामध्ये जो साखरपट्टा आहे ती तिथं जे ऊसतोड कामगार आहेत ते कुठून येतात, तर मराठवाड्यातून येतात. आता पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांना जे कष्टकरी आहेत त्यांना सुद्धा ऊसतोड कामगार करणं इथल्या साखरपट्ट्यातल्या कारखानदारांना परवडत नाही, ते लगेच हक्काची भाषा बोलतात. मग जास्त वल्नरेबल कोण आहे, तर मराठवाड्यातले कामगार, त्यांना घेऊन या. आता मराठवाड्यातल्या लोकांच्या पण संघटना झाल्या. तर आत्ता सध्याची परिस्थिती आहे की छत्तीसगड आणि मधल्या आदिवासी पट्ट्यातून आता ऊसाच्या साखर कारखान्यांवर कामगार आणलेले आहेत. तर म्हणजे इथं जे आहे शोषण काय पद्धतीने होतं ते आपण बघितलं. संपलं का वेळ? ठीक आहे, मी आवर्त मला एवढंच म्हणायचं आहे की मुद्दा इथं जो आहे की आपण लोकांच्या निर्वाहाच्या बद्दल बोलतोय आणि साधनांवरती नियंत्रण आणि मालकी याच्याबद्दल बोलतोय आणि ते बोललं पाहिजे. रोजगार हा मुद्दा म्हणजे असा आहे की जगण्यासाठी सत्तर टक्के लोक हे केवळ अन्न आणि मिनिमम कपड्यासाठी जर रोजगार करत असतील ती शर्मेची बाब आहे. म्हणजे कुठलाही माणूस रोजगार करून, ऊसतोड कामगार घ्या किंवा शेती शेतीमध्ये काम करणाऱ्या बायका घ्या, रोजगार आपल्या धुणं भांडी करणाऱ्या बायका घ्या, यांची लाईफस्टाईल काय नाही आहे. जे आपण दर्जा म्हणतो, जी चांगल्या पद्धतीने प्रतिष्ठेचे जीवन जगणं असं जे म्हणतो ते त्याच्यातून नाही, ते केवळ ते जगण्यासाठी अन्न आणि मिनिमम कपड्यासाठी जर काम करत असतील आणि ते कुणासाठी करतायत, मग इथं जो मी म्हणते की सरप्लस जो आहे त्यांचं सरप्लस कुठं गेलं? जर एक लाख पगार घेणारी बाई तिच्या घरी धुणं भांडी करणारी बाई मुळं ऑफिसवर जाऊ शकते. मार्क्सने जे आपल्याला सरप्लस सांगितला, श्रमाची चोरी सांगितली, ते आपण इथं कामगारांच्या बाबतीत आपण लावली पाहिजे की कनिष्ठ जातीय महिला, कनिष्ठ जातीय कष्टकरी स्त्री पुरुष यांचं श्रम वापरून आपण अधिकाधिक चांगला अवकाश उपलब्ध करून घेऊ शकतो, तर त्यांच्या श्रमाचा मोबदला त्यांना मिळाला पाहिजे. आणि मला वाटतं की म्हणून मला रोजगाराचा मुद्दा आपण इथं डिस्कस करताना कास्ट आणि त्याच्यामध्ये स्त्रिया आणि पुन्हा कास्ट असं हे बघितलं पाहिजे, एवढंच मी या ठिकाणी सांगते. आणि मला असं वाटतं की मला बोलायची या ठिकाणी संधी दिली, मला माहीत नाही तुम्हाला किती ते आकडेवारी आणि पुन्हा हे असं कार्यकर्ता टाईप बोलणं ते कसं मॅच करून घेतलंय तुम्ही. मला इथं आणण्यामध्ये आदरणीय रेखाताई ठाकूर यांचा म्हणजे माध्यम झालं, त्यांची मी इथं आभारी आहे आणि बाकीच्या सगळ्या मंडळींची मी आभार व्यक्त करते आणि थांबते.